पाच नारळ, लिंबू, गुलाल, तांदूळ आणि काही फोटो. हे सगळं एखाद्या स्वयंपाकघरातलं दृश्य जरी वाटत असलं पण हे वास्तवात कोल्हापूरच्या स्मशानभूमीत घडलेला एक अघोरी प्रकार आहे. मंडळी, कोल्हापूर हे पुरोगामी शहर म्हणून ओळखलं जातं, पण त्याच कोल्हापुरात अंधश्रद्धा आणि गुन्हेगारी यांची गुपचूप युती होत असल्याचं हे आणखी एक उदाहरण समोर आलंय. या सगळ्या सावळ्या गोंधळामुळे संपूर्ण पुरोगामी महाराष्ट्र हैराण झालाय. शिवाजी पेठेतील एका प्रसिद्ध शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि प्राचार्य यांच्या छायाचित्रांवर अघोरी विद्या करण्यात आल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. हा प्रकार करवीर तालुक्यातील वडक शिवाळे गावाजवळ बासनीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या स्मशानभूमीत घडल्याचं निष्पन्न झालंय. आता रस्त्यावर नक्की काय प्रकार घडलाय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील वडक शिवाळे गावाजवळ स्मशानभूमीत एक अघोरी प्रकार समोर आला होता. बासनी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या स्मशानभूमीत जमिनीवर पसरलेलं अघोरी पूजेचं साहित्य, त्यात पाच नारळ, सहा काळ्या बाहुल्या, लिंबू, काही पूजा विधीचं सामान आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे कोल्हापुरातील एका नामांकित शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो. असं विचित्र दृश्य गावकऱ्यांना बघायला मिळालं होतं. इतकंच नव्हे तर त्या फोटोंवर हळद, कुंकू, गुलाल टाकून त्यांना टाचण्या टोचलेल्या होत्या. हे बघून गावकऱ्यांनी डोक्याला हात लावला आणि त्यांनी तात्काळ गावचे पोलीस पाटील प्रदीप पाटील यांना याची माहिती दिली. प्रदीप पाटील यांनी याबाबत इस्पुर्ली पोलीस ठाण्याशी संपर्क साधला आणि काही वेळातच पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी ते सर्व साहित्य जमा केलं आणि तपासाला सुरुवात केली आहे. गावकरी सांगतात की हे काही पहिल्यांदाच झालेलं नाही. मागील चार ते पाच महिन्यांपासून अमावस्येच्या रात्री अशा प्रकारच्या जादूटोण्याचे प्रकार सतत घडतात. कधी स्मशानभूमीतील खांबावर महिलांचे फोटो दिसले तर कधी तरुणींचे फोटो काळ्या बाहुल्यांसोबत बांधलेले आढळले. अशा वेळी काही जण वशीकरणाचाही संशय व्यक्त करतात. या प्रकरणात विशेष गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तींचे फोटो या अघोरी विधींमध्ये वापरण्यात आले त्या व्यक्तींचा गावाशी किंवा परिसराशी काहीही संबंध नाही. त्यामुळे हा प्रकार नेमका कोण करतंय आणि का, यामागचा हेतू काय आहे हे अजूनही रहस्यच आहे. या घटनेच्या तपासात आता एक नवी शक्यता समोर आली आहे. कोल्हापुरातील संबंधित शिक्षण संस्थेतील लिपिकांना प्रमोशन दिल्याच्या पार्श्वभूमीवर काही जण नाराज होते आणि त्यातूनच सूडबुद्धीने असा अघोरी प्रकार घडवण्यात आला असावा असा संशय पोलिसांनी आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. आता यामागे कोणता अघोरी गट कार्यरत आहे का किंवा कुणाचा वैयक्तिक नुकसान करण्याचा हेतू आहे का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र एक गोष्ट निश्चित आहे, हे केवळ अंधश्रद्धेचे नव्हे तर समाजाच्या मानसिक शांततेवर गदा आणणारं प्रकरण आहे. शिवाय हे कोल्हापुरात घडलेलं काही पहिलं प्रकरण नाहीये. याच महिन्यात अशी अघोरी पूजा दोनदा घडली आहे. दहा दिवसांपूर्वीच अशाच आशयाची एक सेम घटना घडली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील उदगावच्या स्मशानभूमीत अघोरी कृत्य केल्याचं समोर आलं होतं.
गेल्या काही दिवसांपासून एक महिला आणि पुरुषांकडून भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचे प्रकार सुरू होते. अशातच जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधाम या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. मग रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधाम या ठिकाणी आले. मात्र अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी रक्षा बाजूला करून काळी बाहुली, नारळ, नावाची चिठ्ठी लिहून भानामतीचा प्रकार समोर आलाय. यानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली असता यामध्ये महिला आणि पुरुषाकडून नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू असल्याचं समोर आलं. शिवाय पुरुष आणि महिला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या स्मशानभूमीत असल्याचंही दिसून आलं होतं. अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार दिवशी भर दिवसाही अघोरी पूजा करत होते. या प्रकारामुळे उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून तातडीनं उपाययोजना करण्यात येणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत आजवर कधीच अंधश्रद्धेला स्थान मिळालं नाही, पण गेल्या काही वर्षात भोंदूगिरीचे अनेक प्रकार कोल्हापुरात घडतात. गेल्या एप्रिल महिन्यात तर हातकणंगले तालुक्यातील मुलीवर असा जादूटोण्यातून अत्याचार घडले होते. सातवे येथील आळोबानाथ महिला शेळी मेंढीपालन संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया पोवार हिची ओळख मुलीच्या आईशी झाली. नंतर आर्थिक मदतीचे आमिष दाखवत सुप्रियाने मुलीला संस्थेत पंधरा हजार रुपये पगाराच्या नोकरीवर ठेवलं. कामावर रुजू झाल्यावर सुप्रियाने भोंदूबाबा राजाराम तावडे याला बोलून मुलीची त्याच्याशी भेट घालून दिली. तावडेने तिला मंत्र व जादूटोण्याच्या नावाखाली अघोरी पूजेत बसवलं आणि विश्वास संपादन करत तिच्यावर अत्याचार केले. मुलीने घडलेली घटना आईला सांगितल्यावर कोल्हापूर ह्युमन राईट्स संस्थेच्या मदतीने कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या भोंदूगिरीला कोल्हापुरातील अनेक सर्वसामान्य नागरिक बळी पडतात. त्यामुळे या भोंदूगिरीवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. मंडळी, कोल्हापूर सारख्या प्रगत पुरोगामी विचारांच्या मातीत अशा अघोरी भोंदूगिरीच्या घटना घडणं ही केवळ शर्मेची गोष्ट नाही, तर आपल्या समाजाच्या वैचारिक अधपतनाचं लक्षण आहे. उदगाव सारख्या स्मशानभूमीत नग्नपूजा, काळ्या बाहुल्या, नावाच्या चिठ्ठ्या हे सगळं बघून एकच प्रश्न पडतो, आपल्याला खरंच एकविसाव्या शतकातलं म्हणावं का? शिक्षण संस्थांचे फोटो, काळ्या बाहुल्या, स्मशानात नग्न लोकांची भानामती ही सगळी लक्षणं एका गंभीर सामाजिक रोगाची आहे आणि या रोगावर उपाय म्हणजे लोकजागृती आणि पोलिसांची ठोस कारवाई. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.